वा, सलामी दडलेल्या आहेत.
सोनू, तुम्ही मागे सरकून सर्व बसून घ्या खाली. हो, त्यांना बसून घ्या खाली. खाली
ए, खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा. हो, काहीतरी घडणार आहे. कुस्ती गरगर फिरायला लागली. हो, बच गया. दुहेरी पट. वा, एक लाख अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती. जांग पकडणं लसूण पैलवान, जांग नाही धरणार, जांग पकडायची नसिया. बाळू बोडके नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे, ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी आणि सीएम चषकाचा सुवर्ण पदक, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता बाळू बोडके, ज्याने कुस्तीमध्ये धुडगूस घातला, अख्ख्या महाराष्ट्राने तो धुडगूस पाहिला. दोन हजार चौदा पासून कुस्त्यांचा धुडगूस घालणारा हा बाळू बोडके, वेळुंजे गावचा, त्र्यंबक तालुक्याचा आणि नाशिक जिल्ह्याचा भूषण. त्याच तोलामोलाचा लसूण बागत पारनेरचा पैलवान पुण्याचा. अशी कुस्ती आखाड्यात लागली. या निकाल हो, बच गया. तिथंच कब्जा धरून बसलाय बाळू बोडके. वाजतात दिनकर अण्णांचाच पत्ता म्हणावा लागेल बाळू बोडके.
एकोणीसशे पंच्याहत्तर ते शहात्तर पासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून विराट अशी दंगल कुस्त्यांची या ठिकाणी आयोजित केली जाते.
हो.